राष्ट्रवादीचे अमोल मिटकरी यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. कामरानं पातळी सोडून वक्तव्य केलंय. तोडफोड साहजिक पण हिंसेचं समर्थन करणार नाही असं अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेच्या भूमिकेवर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
वक्तव्य कुणाल कामरा यांच्याकडनं गाणं करण्यात आलं, त्यानंतर तोडफोड देखील झालेली आहे, अटक जी आहे शिवसैनिकांना होत आहे.
अटक होत असेल तर कामरानी बोलताना 10 वेळ विचार करायला पाहिजे. कायदा सुव्यवस्था अडचणीत येईल असं कोणीही वागणार नाही. पण मग कोणी काही बोलेल, स्टँडअप कॉमेडियन सारखा माणूस, त्याला काय गरज आहे रिकामे धंदे करण्याची? तू तुझं काम कर ना बाबा, तू आर्टिस्ट आहेस, आर्टिस्टचे काम कर. तू विरोधी पक्षासारखा वागू नको. विरोधी पक्षातले लोक अशा पद्धतीची खालची टीका करतात ते आम्ही समजून घेऊ शकतो, चला त्यांना उत्तर देऊ आम्ही. पण अशा प्रकारे एखादा स्टँडअप कॉमेडियन देशाच्या प्रधानमंत्र्याबद्दल, राज्याच्या उपमुख्यमंत्र्याबद्दल असे शब्द वापरत असेल तर त्याचं समर्थन कोणी करणार नाही. आणि दुसरा प्रश्न, तुमचा प्रश्न लगेच येणार की मग ते स्टुडिओ तोडला याचं तुम्ही समर्थन करता का? याचं आम्ही समर्थन करत नाही. पण अशा प्रकारे त्यांनी बोललेलं हे आम्ही सुद्धा खपून घेणार नाही, कारण महायुतीमध्ये तिन्ही नेत्यांचा समान आदर आहे. शिंदेंना बोलले, शिंदे साहेबांना, सॉरी, शिंदे साहेबांना बोलले म्हणजे उद्या ते अजितदादावर पण एखादा टिप्पणी करेल, मग काय शांत,
नाही, अर्थातच त्यांनी केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे महाराष्ट्राचं राजकारण, मग NCP मध्ये पण दोन पक्षांतर झालं, हे देखील त्यांनी उल्लेख केलेला आहे.
मग त्याची फळं भोगतोय ना तो. शेवटी तुम्हाला फ्रीडम ऑफ स्पीच आहे, याचा अर्थ तुमची जबान तुम्ही कुठे बेलगाम करणार. त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यानं राज्य सरकारवर टीका केली असेल तर त्याची प्रातिनिधिक स्वरूपातली प्रतिक्रिया शिवसेनेकडून आली आणि राष्ट्रवादी Congress पक्षाने बोलला असेल तर त्याची प्रतिक्रिया येईल.
धन्यवाद. आपण बघू शकतो आज अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा चौथा आठवडा आहे, पहिला दिवस आहे आजचा आणि अमोल मिटकरी जे आहेत, आमदार अमोल मिटकरी हे किती आक्रमक झालेले आहेत अनेक मुद्द्यांना घेऊन आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबाळे सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.